भाव आता आपला विसरलाय, नेमकं रस्ता कुठला तो समजत नाही. बघूया काय काय बरोबर. हा
आम्हालाच माहित नाही आहे.
विसरला
हे बघ, हे कर.
हे. हा मित्रांनो, फायनली भेटलेलं आहे बघा, हे घर आहे.
तरी पण मला कन्फर्म नाही आहे.
कन्फर्म नाही अजून, बघतो आधी हा, घरात माणसं आहेत काय. हाक मार, हाक मार.
हाक नाही डायरेक्ट मला.
हा मग काय. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं kokancha ankesh या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आज निघालो आहे आहोत चापोलीत. याचा काका आहे तिथे, त्याच्याकडे थोडंसं काम आहे, ते तिथे गेल्यावर तुम्हाला समजेल. चला
चला.
तर मित्रांनो, माझी गाडी घेऊन चाललो आहे आम्ही आज. किती किलोमीटर आहे रे तरी पण?
ते पण 30
30 किलोमीटर आहे. 30 किलोमीटर जास्त असेल.
जास्त जास्तच पकड.
आणि मित्रांनो, मी हा गॉगल घातला आहे, कसा आहे तो नक्की कमेंट करून सांगा. <laughs> चला आता आम्ही पाली मार्गे चाललो आहे. पालीतून डायरेक्ट आम्हाला शॉर्टकट आहे ना, त्याच्यामुळे आम्ही इथून डायरेक्ट चाललो आहे. नाही हातकंब्यातून जाण्यापेक्षा इथून ते 10 किलोमीटर, परत हातकंब्यातून पाली 5-6 किलोमीटर, त्यापेक्षा इथूनच डायरेक्ट पाली 10 किलोमीटर, 5-6 किलोमीटर वाचतं आमचं, म्हणून आम्ही हा शॉर्टकटने जाणार आहे. चला तर आम्ही आता आलो आहे पाली बाजारपेठेत. बघा, बघू शकताय बाजारपेठ. आणि हे टोटल ब्रिजचं काम झालेलं आहे. हे बघा, कम्प्लिटली झाले. तर मित्रांनो, हा आहे कोल्हापूर हायवे. चला, इकडे रस्त्याचं काम 50% तरी झालेलं आहे बघा, एकदम क्लिअर. हा आहे नरेंद्र महाराजांचा मठ. हे बघा, एक नंबर व्ह्यू. हे बघा, धुकं नाही पाहिजे होतं थोडं, मस्त वाटलं असतं. आम्ही आता चापोलीत आलोय. आता इथून लेफ्ट मारणार आम्ही. चला, देवळे फाटा. इथून किती किलोमीटर आहे आतमध्ये?
5 किलोमीटर.
आणि एकदम गारगार थंड वातावरण, भारी रे एकदम. बाजूने बघा एकदम अशी थंड जंगल झाडं आहेत. तर आम्ही आता आलोय बरोबर चाफोळी बाजारपेठेत. बघा ही नळ्याची घरं बघून बरं वाटतं नाही मस्त जुनी.
बाजारपेठच आहे ही अशी आहेत ना बाजारपेठ, तुला सांगतो संगमेश्वर बाजारपेठेत असं.
हा
हा, संगमेश्वर बाजारपेठ आहे.
संगमेश्वर, हा संगमेश्वर परवा आता आपण परवा खेळायला गेलो ते तिकडे पण सेम असंच होतं.
हा हा मग हा, भारी वाटतं.
एक म्हणजे जरा बघायला मस्त वाटते एकदम. जुने जुनं जुनं आठवतं सगळं. ग्रामपंचायत, देवळे ग्रामपंचायत. अरे वा मंदिर, एक नंबर मंदिर.
तर बघ मंदिर बघ असलं एक नंबर.
देवळे देवी काळेश्वरी, भारी आहे ना. चला,
हम्म,
हे पहिलं जुनं मंदिर आहे वाटतं आणि हे इथं बाजूला नवीन मंदिर बांधलंय.
हा
थोडं काम चालू आहे. आईला भारी आहे रे इकडे सगळं.
हम्म.
हा
रिक्षा रिक्षा स्टँड आहे तिथं.
भारी वाटतं रे एकदम.
गार बीर बघ लागलं.
नाही अशी झाडं साईडून असली ना रस्त्याच्या, एक नंबर वाटतं.
ते जेवढं कुंपाऊंड
तर मित्रांनो हे सर्व हे जेवढं कुंपण दिसतंय ना, हे हा जेवढा प्लॉट हा सगळा याच्या काकाचा आहे.
ते सगळं हे काजू वगैरे
पहिले इथे नाचना करायचे, पण ते आता थोडंसं आता नाही करत, वय झालंय त्याच्यामुळे जमत नाही.
ते नाचना करायचं नाही करत.
भरपूर आहे रे जागा. भाव आता आपला विसरलाय, नेमकं रस्ता कुठला तो समजत नाही. बघूया काय काय बरोबर. हा
आम्हालाच माहित नाही आहे.
विसरला
हो ते तर.
हे.
हम्म.
हा मित्रांनो फायनली भेटलेलं आहे बघा, हे घर आहे.
तरी पण मला कन्फर्म नाही आहे.
कन्फर्म नाही अजून, बघतो आधी घरात माणसं आहेत काय.
हम्म.
हाक मार हाक मार.
हाक नाही डायरेक्ट मला.
हा मग काय, अरे इकडे गाडी घे ना परत, पाटी पाटी घे गाडी, तिथं बघूया ना तिथून.
नाही रे, पुढं होते, पुढं होते ते काय.
हा
बघ बस बस बघूया का, बघून तुम्ही
ऐकलं रे,
असंच घर असते आमच्या साईडला.
बघ जरा घर आठव ना, तुला पण समजत नाही का? एवढा खुला आहेस की भावाला घरच आठवत नाही कुठं आहे ते नेमकं, विसरला. भावाच्या डोक्यात विसर पडलाय
बऱ्याच वर्षांना आलोय ना.
म्हणून काय झालं.
काय हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हा
हे बघ, ते इथं आहे बहुतेक.
हे काय भेटला? हा भेटला. बहुतेक नको, गाडी आहे ती बघ, टू व्हीलर आहे तिथे लावलेली.
हा, टू व्हीलर आहे वरती.
हां हे बघ, ती काय ॲक्टिव्ह आहे. हे फायनली आम्हाला घर भेटलं आहे काकांचं. हे बघा,
मला घरच गावत नव्हतं, ते विसरलो मी
चलो
खरोखर. तिथं मी पाचचा घर वाटला होता मला, तिथं पाठी होता ते.
कुठलं रस्त्यावरलं
हो हा, आपण इकडं
चावी घेतलीस? चला
नंतर कसं समजलं?
आता इथं समजलं जरा असं.
हे बघा, मस्तपैकी घरी आलेलो आहे. बाजूने मस्तपैकी झाड आहे, हे बघा, एक नंबर थंड वातावरण एकदम. चला खुर्च्या आम्हाला का खुर्च्या बसायला ठेवलेल्या आहेत एकदम VIP VIP
अण्णा अण्णा कुठे गेले रे?
VI. चलो. हा हे घराच्या बाजूला जेवढी जागा आहे ती त्यांची स्वतःची आहे. हे बघा, मस्त नारळी, काजू, फणस, हे बघा.
का कापा
आणि हा इथे वाडा आहे, बैल पण आहेत, गुरं पण आहेत त्यांची अजून.
तिकडे
किती गुरं आहेत हो? गुरं किती आहेत?
तीन आहेत. एक गाय, एक गाय आणि तीन दोन बैल.
3. एक गाय आणि 2 बैल. आणि ही इथे शेती आहे यांची. मस्त एकदम थंड वाटतंय वातावरण.
ते बसायला पण तेवढं येत नाही.
हे काय कशासाठी?
त्या ह्या रानातले येतात ना डुकरा,
रानातले डुकरे येतात म्हणून
डुकरं आहे तिकडे.
मरणाचे.
डुकरा आहे, वाघ आहे, सगळे आहेत.
हां, हे ना, हे डुक्कर वगैरे येतात ना, त्याच्यासाठी राखणी राहण्यासाठी हे केलेलं आहे.
रात्री नाही, तिथे येऊन झोपतो मी
रात्रीचं की दिवसा?
रात्री.
रात्रीचं पण तिथं झोपता?
हां, आताशी 2 वर्ष नाही आहे.
हां.
मी असाच होता ती आज तिकडे चालू आहेत.
रात्री तुम्ही एकटे आधी इथे येऊन झोपता कसे?
इथं काय मी तिकडं वर सुद्धा त्या वर काय काजू लावलेले आहेत ना, तिकडे सुद्धा शेतकरी तवा मी तिकडे एकटाच असेल.
हा, भीती नाही का वाटत रात्रीच्या? आता इकडे म्हणतो वाघ पण नाही.
वाघ असला तरी काय करतो, इकडे वर नाही, इकडे धाकटा चुलता आहे, त्या इकडे थोरला चुलता आहे, तसेच गेले लांबड.
मी ह्या मोका रोडला त्याच्यात त्या बांधान असा गेलो तर त्या ह्यापर्यंत, तर तिकडे काजू हे आहे.
सरळ असा पट्टा आहे काय?
असं नाही, असे.
असे आडवे पट्टे आहेत.
हां, असं आता ती ही यात कलबा आहेत माझी तिकडे आत.
बरोबर. हे आडवी कोणाची आहे?
ही आमची
पेंट्याची आडवी.
पेंड्याची.
मित्रांनो, हिला आडवी बोलतात आमच्याकडे.
हो, अडवी.
आडवीच बोलता ना तुम्ही पण?
हो, अडवी.
हां.
पेंड्याची अडवी, नाचण्याची अडवी.
नाही, काय काय ठिकाणी काहीतरी वेगळं बोलतात.
उटी म्हणतात त्यांनी, उटी पण म्हणतात, पेंड्याची उटी.
हा, उटी. हां, पेंड्याची उटी. हां बरोबर, तेच. आणि ही काय, हे शेणकं आहे.
मित्रांनो, ही भेट आहे शुभमन गिलनी जिंकलाय ना.
हे शेणकं आहे इथे.
शुभमन गिलने बॅट
इथे बैलांचं शेण वगैरे टाकतात. हो. वाडा एकदम जुन्या पद्धतीचाच आहे. हा कोंबडा बघा कसला आहे तो. शुक्रवार करायचा काय?
करायचा अडस आहे नाही
आडच आहे. 1.5-2 किलो चिकन पडेल.
अण्णा तेरा ह्याला बालकायला घेऊन जाय.
तेवढाच राहिला, तेवढाच राहिला, सगळी गेली.
हा, तेवढाच राहिलाय.
आणि मग ती परवा
रोग येतो ना, रोग.
हा हो, रोगच आला.
रोग आला होता काय? आणि हे काय हो? हे काय?
हा कोंबडीचा कोरांडा ना, हा काय नाही माहिती.
होय, बत्ती लावायची
बत्ती.
अशी तुळशीच्या कडेला.
मस्त आहे काय ते?
तर त्यांना आणलेलं कुठलं ते जुनं.
ही नदी आपल्या नदीला जाते, बाव नदीला खाली.
हो, बावनदी इकडं बावनदी आणि खाली निराला असं नाव.
हो नाही, खाली पण ती बाव नदीच
होय,
आमच्या इकडे आहे ना,
आमच्या इकडे आहे ना,
हा
तिला पण आम्ही बावनदीच बोलतो.
ती पण बाव नदी.
बावनदी स्टॉपवर.
आणि इथे आहे तिला पण बाव नदीच म्हणतात काय?
ही बावनदी.
ही बाव नदी. अरे तो ब्रिज लागतो तो ना इथे तुमच्या इथे, तो तो बाव नदीचा मी माहिती आहे ती मला बाव नदी.
हा होय, देवरुखला, देवरुखला जायला.
हा देवरुखा जाताना ती बाव नदी लागते ती, ती बाव आमच्या इकडे पण ती बाव नदी.
हा हा, तीच हीच गेली खाली.
हीच बाव नदी खाली गेली आणि ती खाली पण बाव नदीच.
हा, खाली गेली. मी म्हटलं खाली निरालं नाव.
नाही नाही, खाली पण बाव नदीच.
नाही नाही, बावनदी.
इथे देवघर ह्या ज्याला किरडवा, हा तिनेच गेली खाली.
किरडेवे. हा हा, बाव नदीला, खालच्या बाव, आमच्या बाव नदीला गेली.
हा
बरं. तर मित्रांनो, आपल्याकडे जी बावन नदी आहे ना, बावनदी,
मार्लेश्वर
इथे पण तिला पण बाव. हा हा,
मार्लेश्वरपासून सुरुवात झाली आहे, पण इकडे पण तिला बावनदीच बोलतात आणि आपल्याकडे पण बावनदीच बोलतात.
बाव नदी बोलतात. जी देवरुखातली बाव नदी आहे ती
अशा 52 नद्यांचं मिळून,
तिला बावनदी म्हणजे 52 मिळली आहे.
बाव नदी,
52 नद्या मिळून एक नदी
ती एक बाव नदी तयार झाली,
हा, एक झाली.
तयार झाली, तिला बावनदी म्हणतात.
ती बाव नदी म्हणतात.
मित्रांनो, हे भावाचे काका आहेत.
बरेच दिवसांनी आले होय आधी.
बैल घेऊन गेले होते आणि आता आलेत.
कधी कोणतं?
हां,
बरेच दिवसांनी आलो म्हणतात म्हटलं दादा ते म्हणाला कधीतरी ये, कधीतरी ये म्हणजे.
भावाचा पोरगा. हो पत्रवाले अजय, भावाचा माझा पोरगा.
हा, होय होय, सांगितलं.
मित्रांनो, आम्ही आता जेवायला बसतोय.
आणि हे थांबा.
कुठे बसतो जेवायला? चला जेवायला या. हे बघा, भात आहे, चण्याची भाजी आहे आणि डाळ, शाकाहारी आहे.
काय ना, आज शाकाहारी. शाकाहारी.
आज नेमका गुरुवार आहे ना, त्याच्यामुळे काल यायला पाहिजे होतं.
आणि याची गडबड ना, भाजी बिजी काय केला नाही.
चालेल, चला मित्रांनो जेवायला या.
हा जा.
जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही निघालो आहे.
थांब तू बस, मी देतो बरोबर.
चला, हे बघा, हे एक ताडपत्री आहे एक,
खाली घे वर, रस्त्यावर घे वर.
घे रे.
आणि हे संडासचं भांडं आहे, ते न्यायला आम्ही खास आलो आहे. खाली घेऊया ना रे.
खाली घे.
काका बाय, टाटा करा.
हा.
बाय करा, बाय करा. हा चला टाटा.
टाटा.
चला
सावकाश जा.
हा चला येऊ. हा
तर मित्रांनो, आम्ही आता काकाच्या घरातून निघालो आम्ही आता घरी यायला.
काकाकडून निघालेले आहे.
चला, हे बघा, हे एवढं सामान आहे. आता जरा व्हिडिओ करायला जमणार नाही. चलो बाय,
चलो बाय, घर जाएंगे.
घर जाके मिळते.
हा घर जाके मिलते.
तर फायनली आम्ही आता घरी आलो आहे. हे बघा, हे संडासचं भांडं आहे आणि हे ताडपत्री आहे.
हे बघा आम्ही घरी आलो.
हे घेऊन हे आणण्यासाठी आम्ही गेलो होतो तिकडे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
चला सबस्क्राईब करा.
चला बाय.
बाय.